जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. आज आपण दौंड शहरामध्ये आलेलो आहोत आणि दौंड शहरामध्ये मुस्लिम समाजाचा एक आक्रोश मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. तर अ, अहिल्यानगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी मुस्लिम समाजाच्या विरुद्ध जे भावना भडकवणारं भाषण केलेलं आहे किंवा त्यांच्या भावना भडकवणारं भाषण केलेलं आहे, त्या संदर्भात त्यांच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाने दौंड शहरामध्ये एक मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आपण दौंड शहरामध्ये आलेलो आहोत आणि त्याचबरोबर ख्रिस्ती समाजाचाही मोर्चा आज दौंड शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ख्रिश्चन लोकांच्या ख्रिश्चन लोकांचे जे पाळक आहेत त्या पाळकांना सुद्धा धमकी वगैरे आमदारांनी काय दिलेली आहे. गोपीचंद प पडळकर नावाच्या आमदाराने त्यांना काय धमकी दिलेली आहे असं आणि त्या लोकांचं असं म्हणणं आहे. त्या दोन्ही ख्रिश्चन मुस्लिम या दोन्ही समाजाच्या वतीने दौंड शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुद्धा पुष्पहार अर्पण करून संविधान चौकामध्ये या ठिकाणी मोर्चा संपन्न होणार आहे. आणि या मोर्चामध्ये दौंड शहरामधील सर्व मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध या सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम जगताप यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी सर्व स्तरातून लोक या ठिकाणी आले आहेत. आपण दौंड शहरामध्ये आलेलो आहोत, तर पाहूया दौंड शहरामधील वार्तांकन. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. जय संविधान, जय भारत.
पीछे चलो, पीछे चलो, चलो पीछे चलो, साइड से क्लोज मत जाओ, पीछे चलो.
हम ये करते हैं तो अपने विचार इसके बारे में प्रकट करें.
अहमदनगर जिल्ह्यामधला एका आमदाराने
थोड़ा ऊपर आओ ना भैया, इधर आओ, इधर ओ भैया, पायरी पे आ जाओ.
जातीवर, मुस्लिम समाजाच्या विशिष्ट जातीवर शिव्या देऊन जाहीर सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाला लांड्या या वादाने या शब्दांनी उल्लेख केला. अशा आमदारांना मी बोलू इच्छितो का तुमच्या समोर उभं राहिलेले जे कोळेकर, कमळकर, कलमकर, कळमकर कळमकर हे उमेदवार यांना एवढी मतं कशी पडली?
पडळकर पडळकर
जर उद्या काल झालेल्या इलेक्शनमध्ये तुम्ही पडला असता तर हे वक्तव्य केलं असता का? एका जातीवर बोलायचं कारण काय? जे उठतं ते उठतं मुस्लिम समाजाला, जेणेकरून अब्रूच नाही त्या पद्धतीने तुम्ही बोलताय. आमदार साहेब विसरू नका, पुढं आणखीन पाच वर्षामध्ये आम्हालाच हात जोडायला तुम्हाला यावं लागेल.
आपले मन हे वाचन देते.
भरत सरोदे
हो भारत, हो या सरोदे पुढे या.
भारत सरोदे भारत या पुढे.
खरं पाहता या घटनेला सुरुवात झालेली कुठनं ते आपल्याला अवगत होणं गरजेचं आहे. सांगली या ठिकाणी ऋतुजा राजगे या विवाहितेनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केलेल्या घटनेला वेगळं स्वरूप देण्यासाठी त्या ठिकाणी जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्या सांगली या ठिकाणी जाऊन कॅन्डल मार्च मोर्चा काढून त्या ठिकाणी चिथवणीखोर भाषणाला सुरुवात केली. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये ह्याचं विश्लेषण अनेक ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र पेटून उठलेला आहे, कारण की सदैव त्यांच्या मुखातून निघणाऱ्या अल्पसंख्याक समुदायाला संपवण्याची जी भाषा करतात, एक लोकप्रतिनिधी निवडून आलेला नसताना लोकप्रतिनिधीने त्या मतदारसंघाविषयी शासनाकडं जे काय आपल्या योजना आपल्या मतदारसंघासाठी संघासाठी आणायच्या असतात, परंतु मी असं म्हणाल शासनाने यांना एक चितवणीखोर भाषणासाठी सोडलेलं आहे का? कारण की त्या ठिकाणी त्यांनी जे भाषण वापरलेलं आहे, बोललेलं आहे, एखाद्या धर्मगुरूला, पास्टरला जर तुम्ही मारून टाकाल, त्याचा सैराट कराल, त्याची खांडोळी कराल तर अकरा लाख रुपयाचं पारितोषिक मी तुम्हाला देईल, आणि एखाद्या पास्टरचा हातपाय तोडल तर मी तुम्हाला पाच लाख रुपये देईल, कोर्ट कचेरी असेल तर मी ते बघून घेईल. एवढा जर लोकप्रतिनिधी या ठिकाणी आरवाच्या भाषणात अशा जर धमकी देत असेल, हा लोकप्रतिनिधी आहे का हा हुकुमशाही चालवण्यासाठी त्या ठिकाणी निवडून आलेला आहे? त्या ठिकाणच्या जनतेनं आणि या ठिकाणी असणाऱ्या शासनाने याची दखल घ्यावी. कारण की म गोपीचंद पडळकर हे काय लोकप्रतिनिधी असताना मागचं एक घटना दोन वर्षापूर्वीची सांगतो की आटपाडी या ठिकाणी त्या ठिकाणी एक लग्न कार्यामध्ये दोन गटामध्ये भांडणं झालेलं असताना गोपीचंद पडळकर यांच्या हिसकून घेतलेलं त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याचे गुन्हे दाखल आहेत. याचा एक फोटो माझ्याकडे आहे. हे दोन भावाला त्या ठिकाणी बेड्या टाकून त्यांना कोर्टात नेलेलं आहे. आणि असा लोकप्रतिनिधी जर आपल्या अल्पसंख्याक समुदायाला धमकी वजा भाषा करत असेल तर त्याचा निषेध होणं हे क्रमप्राप्त आहे. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये या गोपीचंद पडळकर सारख्या नालायक आमदाराचं अनेक ठिकाणी आज निषेध होत आहे. आज महाराष्ट्र पेटून उठलेलं आहे. नच्या भाषणात यांनी अपशब्द वापरलेला आहे, त्याचा देखील निषेध त्या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो.
ठिकाणी आपल्या तीन समाजाला टार्गेट केलं जातंय आणि करणारे कोण असतात तर हे ब्राह्मण ब्राह्मण नाही पण ब्राह्मणवादी आहे ते. म्हणजे मी आता सरळ सरळ सांगतो की भाजपने तयार केलेले किंवा थोड्याशा सत्तेसाठी ह्या लोकांनी अशा लोकांना पुढं केलेले आहेत. पण आपण ह्या गोष्टी कशा ह्या गोष्टींना कसं फेस केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, तर आपली एकजूट हीच आता सध्याला महत्त्वाची आहे. का तर जेणेकरून आपण जर वेगवेगळे झालो, आज हा मोर्चा जर दलित मुस्लिम ख्रिश्चन अशा पद्धतीचा असता तर आज ह्या हा मोर्चाचं स्वरूप आज पूर्ण महाराष्ट्रभर गेलं असतं. आप आम्ही हा प्रयत्न गेले वर्ष दोन वर्ष आम्ही हाच प्रयत्न करतो की दलित मुस्लिम आणि ख्रिश्चन हे तिन्ही समाजाने एकत्र या, ह्यांच्या गांडीत दम नाही आहे या बाकीच्या मनुवादी लोकांच्या आपल्यासमोर पुढं उभं राहण्याचे सुद्धा. राहिला विषय हा गोपीचंद पडळकर हा पहिल्यापासून आर एस एसचा कार्यकर्ता आहे. मध्ये मध्ये तो वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत होता, फक्त तिथं त्यांनी त्या पा सहानुभूती घेतली आणि त्या सहानुभूतीवरती तो आता तिथं आमदार झालाय. आणि राहिला तो संग्राम जगताप, त्याचा इतिहास बघितला तर तो आता कालच्या इलेक्शनपर्यंत तो सेक्युलर होता आणि आज एक दोन महिन्यामध्ये त्याला काय असा साक्षात्कार झाला की तो मुस्लिमांच्या विरोधा विरोधामध्ये, दलित समाजाच्या विरोधामध्ये, ख्रिश्चन समाजाच्या विरोधामध्ये आज आता.
कारण काल परवा जे आपल्या भारत देशाचं जे अशोक चक्र आहे, हे अशोक चक्र कट करून त्यांनी सेंगॉलचं ते चिन्ह वापरलेलं आहे, लोगो वापरलेला आहे.
Sengol चिन्ह चिन्ह लोगो लोगो सेंगॉल सेंगॉल
म्हणजे ह्याचाच अर्थ असा की ह्या देशातल्या ह्या मनुवादी सरकारला हे राज्य घटना नको आहे, हे अशोक चक्र नको आहे, हे कट करत चाललेले आहेत. आणि अशा पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सर्व जाती घटकांना, सर्व धर्माच्या लोकांना समान अधिकार दिलेले आहेत आणि प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु या देशामध्ये काही लोक एकतर्फी निर्णय घेऊन चाललेले आहेत. दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चन समाज समाजाला पायदळी तुडवण्याचा प्रयत्न आणि त्यांना त्यांच्या म्हणजे विचार संपवण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत.
संपवण्यात.
काल परवा जो पडळकर ह्याच्या अगोदर तो बाळासाहेब आंबेडकरांचे पाय चाटत होता, त्यांच्यामध्ये राहून मोठा झालेला हा पडळकर कालांतराने तो पक्ष बदलतो आणि ख्रिश्चन समाजाच्या विरोधामध्ये आवाज उठवतोय, ख्रिश्चन समाजाच्या पास्टर लोकांना शिवीगाळ करतो.
करण्यासाठी आपण इथं आज सगळे जमलेलो आहोत. मित्रांनो, आज मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, हे जे जे आमदार निवडून येतात ते संविधानाची शपथ घेऊन विधिमंडळामध्ये शपथ घेतात की मी कुणाच्या भावना दुखांना दुखवणार नाही, दोष निर्माण करणार नाही. परंतु आज परिस्थिती अशी झाली की भर सभेत हातपाय तोडण्याची आणि शिवीगाळ करण्याचा प्रयत्न ते लोक, त्यांची मजल इथपर्यंत गेलेली आहे, सत्तेची मस्ती इथपर्यंत गेलेली आहे. मी सगळ्या मुस्लिम समाजाला, दलित समाजाला हे सांगू इच्छितो, हे सरकार येत राहणार, जात राहणार, पण आपण ह्यांना ह्यांची जाग जागा दाखवल्याशिवाय गप बसता येणार नाही. कारण का हे लोक दरवेळेस आता भरसभेमध्ये जर आप-, आपण कुणाला शिवीगाळ केली तर गृहमंत्री गृहमंत्रालय आपल्यावर व्हॉट्सअपवर जरी हे टाकलं तर पोलीस प्रशासन आपल्यावर केस करतं. मग जर ते आमदार असेल तर काय?
मतदान केलं असेल, परंतु तो त्या लायकीचाच नव्हता, त्याला आपण मतदान केलं. जसं गोपीचंद पडळकर ख्रिश्चन धर्माबद्दल बोलतोय, हे मनुवादी सरकार आहे, ते अधूनमधून ह्या गोष्टी करतच राहणार आहेत. फक्त आपल्या समाजाने, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध या समाजाने समजलं पाहिजे की भविष्यात आपण कुणाच्या सोबत राहिलं पाहिजे. जे दलाल भडवे आपल्यात तयार झालेले आहेत, जे दलाल भडवे आपल्यात तयार झालेले आहेत त्यांचं ऐकायचं का आपल्या योग्य माणसाला आपण पुढं करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आपण जे करतोय हे योग्य करतोय का चुकीचं करतोय? जर आपण चुकीचं केलं तर हे आपल्याला पुढं बी भोगावं लागणार आहे. आज आपण निर्णय घेतला पाहिजे की आपण अशा चुकीच्या लोकांच्या सोबत थांबलोच नाही पाहिजे किंवा चुकीच्या लोकांना आपण मतदान केलंच नाही पाहिजे, त्यांच्यावर बहिष्कारच टाकला पाहिजे. अशा लोकांचा आपण जाहीर निषेध करून पोलीस प्रशासन आपल्या सोबत नसणार आहे. कारण आपल्या आपण जसं भाऊनी सांगितलं की आपले व्हॉट्सअपवर एक चित्र पडलं की आपल्याला उचलून आतमध्ये टाकतात, मग तसंच ह्या गोपीचंद पडळकरला किंवा त्या संग्राम जगतापला ह्यांनी अटक का केली नाही? ह्यांच्या पाठीमागं जर गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, त्यांनी त्यांना अटक करण्याचं त्यांनी काम केलं पाहिजे. गोपीचंद पडळकर हा काय लोकातून निवडून आलेला नाही, ह्याला त्यांनी कॉपमध्ये घेतलेला आहे. तो संग्राम जगताप हा निवडून आलेला आहे. तर ज्यांना आपण निवडून देतो किंवा ज्यांना ते आपण निवडून दिलेला ते कॉपमध्ये घेतात, अशा लोकांना आपण कुठपर्यंत साथ द्यायची हे आपल्या सर्व सा सामान्य लोकांना कळलं पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. आणि या सगळ्यांचा जाहीर निषेध करतो.
आज या ठिकाणी आपण अ, मुस्लिम समाजातर्फे अ, संग्राम जगताप व असे बेताल वक्तव्य करणारे एक अर्धा डझन आमदार बी जे पीचे, त्यात काही राष्ट्रवादीचे पण आहेत, यांच्या निषेध व्यक्त करण्यासाठी ते आलेले आहोत. मुळात हा विषय असा आहे का शहात्तर लाख मताचा घोटाळा करून आलेली सरकार, यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. शेतकरी परेशान आहे, व्यापारी परेशान आहे, मध्यमवर्गीय, कामगार वर्ग, सर्व सर्व लोक ह्याच्यात आहेत, अ, प- प- हे, प- परेशानीमध्ये आहेत. आणि या सरकारकडं कुठलंही असं विधायक ठोक काम नसल्यामुळं या सरकारने पाच सहा माकडं सोडलेले आहेत. त्यातला तो नांगडा किरीट सोमय्या हा यांना ब्लॅकमेल करतो, यांचे सगळे प्रॉपर्टीचे यांचे सगळे डिटेल्स काढतो. मग हे सगळे वळून तिकडं तिकडं मु- मु- मुख्यमंत्र्याकडे ताब्यात न्यायचे, मग ह्यांनी भुकत राहायचं. नितेश राणे, महेश लांडगे, किरीट सोमय्या, अ, संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर हे सर्व लोक ब्लॅकमेलिंग करून आणलेले आहेत. आणि मला एक सांगायचं, अ, एक खेद वाटतो एक गोष्टीचा. आ- दादा म्हणतात आम्ही शाहू फुले आंबेडकरचा विचार घेऊन चालणारे लोक आहे. तुमचा आमदार सहा महिन्यापासून भुगतोय, तुम्ही झोपलाय का? तुम्ही कसले विचार करताय? तुम्ही भाषा करता का आम्ही शाहू फुले का आंबेडकर? तुमचा मनुवादी विचार करणारा लंपट आमदार तो एवढ्या जोरात बोलतोय आणि समाजाला गरळ ओकतोय, कधी दर्गा तोडा म्हणतोय, कधी मशीद तोडा म्हणतोय, कधी चर्चवाल्यांवर हमला करा म्हणतोय. तर हे सर्व सरकारने पाळलेले आमदार आणि यांना सरकारची पाठराखण आहे. सरकारची म्हणजे मुख्य म्हणजे मुख्यमंत्री आणि त्यांच्याच हातात गृहमंत्रीचा कारभार आहे. या सगळे तिथून ऑपरेट होतात आणि ऑपरेट का होतात? नितेश राणेचा प्रॉपर्टीमध्ये सगळ्यांचे कुठं ना कुठं ईडीच्या ह्याच्या चौकशामध्ये अडकलेले आहेत आणि यांना सोडलेलं आहे, यांना सोडून दिलेलं आहे. आणि यांना सोडून काय केलेलं आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने मुख्य प्रश्नापासून बाजूला.
दोन मिनिटं, मला चेहरा दिसत नाही. हा, तेच ना, चेहरा दिसत.
अहिल्यानगर के आमदार संग्राम जगताप का लांड्या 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 करता का जिहादी जिहादी का आतंकवादी करता, ऐसी बारकाई से उनकी मोबाइल पे हिस्ट्री निकाले. उनके मरहूम अब्बा ये बड़े दारू वाले मटके वाले थे, उसको कहाँ से तुम्ही ये ऐसे उल्टे सुलटे बातें करके परिस्थिति मिली, वो उधर आमदार हो गया. दूसरा एक बुटका है उधर का, आता वो उसका बाप मुर्गिया चोर दारू के धंधे वाला, वो ऐसे उल्टे सुलटे बातें करने को छोड़ेला है. छोड़ेली सरकार ने छोड़ेली, मुख्यमंत्री फडणवीस ने छोड़ेला है. तीसरा वो गोपीचंद पड़ पडलकर, वो टीवी में दिखेंगे, मोबाइल में दिखेंगे तो मंगलसूत्र चोर, गाँव गाड़ी में के बैग, रेलवे के बैग चोरने वाला था वो. या ऐसे उल्टे सुलटे उल्टे सुलटे उनको मुसलमान से हाई कौन. दो भाजपा के लोग थे लोकसभा में, तो उन लोग दो सौ अढ़ाई सौ पे जो गए उसको मुसलमान खाली बोलते हो, मुसलमान नहीं बोले तो उनके पांच लोग भी नहीं आएंगे. ऐसे हरामखोर आमदार ये दोनों तीनों और उधर से वो पुणे का एक लांडगे बोल के, ये तीनों चारों को ने हमारे को नको नको करके छोड़े है. बोले ये बोलते रहेंगे तो एक हिसाब से ऐसा लगता कभी कभी इस संग्राम जब तक हम भवने है कैसे हुए है उसके.
हाँ, बरोबर.
हाँ, ऐसा आदमी जितना चढ़ के बोलता ना लांड्या लांड्या, हाँ भाऊ उसके बहन का हमारा कुछ भी रहेगा या नहीं तो बेटी के साथ कुछ रहेगा. अरे हरामखोर नालायक, हरामखोर नालायक संग्राम जगताप, वो गोप्या गोपेश गोप्या पडळकर और तीसरा कौन था वो वो महेश लांडगे कहाँ कहाँ से ऐसे आता उधर से कन्नड़ी से आता वो गेंडा एक साला, वो भी ऐसा छोड़े है, इनने छोड़े ले ठहराव.
लांडगे, नितेश राणे, नितेश राणे, किरीट सोमय्या.
अरे मुसलमान को भी एक बोलना है मेरा कि बाबा अपने को लांडे बोल रहे लांडे बोल रहे जिहादी आतंकी बोल रहे आणि आपण आपल्या घर हात फिरू नका, त्याला आमदारकी काढून टाका, त्याला हकाला बाहेर त्याला त्या राष्ट्रवादीतून. एवढं बोलून दोन शब्द बोलून.
सब बहुजन समाज के लोग, मुस्लिम समाज के लोग, दलित क्रिश्चियन समाज के लोग जो है शामिल हुए मोर्चे में और आके इस मोर्चे को कामयाब किया. इसके आने वाले दिनों में जो भी ऐसा कोई इशू होगा तो कायदेशीर सनदशीर मार्ग से अपन जो रुके हुए संविधान चौक है, ये संवैधानिक मार्ग से आ, कोई भी निषेध करेंगे और पुलिस को, प्रशासन को और सरकार को जगाने का हम काम करेंगे.
तो हर एक करता ऐसा बोल
जो लोग आए आज इनका शुक्रिया अदा करते हैं और हम पुलिस स्टेशन के जो प्रभारी है, आने वाले वक्त में जब भी आवाज़ आएगा, बुलाया जाएगा तो बोलने की मैसेज आने का
आने वाले वक्त में आवाज दी तो जरा लब्बैक कहो, अपना इतिहास बताने की जरूरत.
हजारों से टाइम ना
नौबत आने मत दो. हमको तुमको लकड़ी लेके आओ बोल रहे नहीं, पत्थरे लेके आओ मत बोल रहे, कायदेशीर आओ, रोड पे रुको. जब तक रोड की लड़ाई लड़ेंगे नहीं तब तक तुम्हारा कुछ होने वाला नहीं. सबका.
ये टाइम हमारे पे आएंगे.